अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर सोमवती अमावस्या ही हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी काही उपाय केल्यास आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभू शकते. जाणून घेऊया याबद्दलचे उपाय. तर हिंदू धर्मामध्ये अमावस्येला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या सोमवारी आहे म्हणून त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि या सणाला बैलपोळा म्हणतात. तर तमिळनाडूमध्ये हा दिवस अवनी अमावस्या म्हणून ओळखला जातो. मारवाडी समाजात हा दिवस भादो अमावस्या किंवा वाडी अमावस्या म्हणून साजरा केला जातो. यावर्षी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्येनिमित्त ब्राह्मण मुहूर्त ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान व तर्पण करू केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात, त्यामुळे मुलांच्या आयुष्यात आनंद येतो. भाद्रपद महिन्यात सोमवती अमावस्येला स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त जाणून घ्या. चला जाणूया. सोमवती अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. ही श्रावण महिन्यातील अमावस्या असेल असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस रोजीचा मुहूर्त दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. सोमवती अमावस्येला काय करावे, सोमवती अमावस्येला पूजा कशी करावी, तसेच कोणतीही गोष्ट कोणती गोष्टी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल हे जाणून घेऊया. सोमवती अमावस्येला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मा मासे आणि मुंग्यांना खायला द्यावे. तसेच सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यासारख्या वनस्पतींची लागवड करायची, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. तसेच पितरांचे नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांचे ना पितरांच्या नावे दही भात, डाळ भा डाळ भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्नदान करावे. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्येत पितरांना नैवेद्य दाखवल्याने पितृदोष निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येला दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सोमवती अमावस्येला केलेली ही कर्म पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात असे मानले जाते. सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळे खास मानला आहे. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवांचा अभिषेक करावा. या दिवशी भगवान शंकराला शिवामूठ म्हणून सातू व्हावी आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण करावे. यामुळे घरात सुख शांती नांदेल. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनात अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संतती संप संबंधी सुख स मिळते, तसेच जीवनात सुधारणा होते. तसेच काळे तीळ हे पाण्यामध्ये टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळेही आपले पितृदोष आणि तसेच राहू किंवा राहू काळ याचा दोष असेल तर तो दोष दूर होण्यास मदत होतं. अशा पद्धतीने काळे तीळही आपल्याला दान करायचे आहेत किंवा दही भाताचा नैवेद्यसुद्धा तुम्ही गाईला, कुत्रा कुत्रा किंवा का कावळ्याला आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जर घरा एखाद्या नदीच्या स्थानी जाऊन हे आपल्याला जसे आपण पिंडदान करतो त्या पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य दाखवता आला तर तुम्ही अशा नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करून पिंडदान केलं पिंडदान करून येऊ शकता. किंवा तुम्हाला जर तसं शक्य नसेल तर तुम्ही राहत्या घरी चा तीन असे म्हणजे भाग करायचे भाताचे आणि एक गाईला, एक कावळ्याला आणि एक असं तुमच्या पितरांच्या ह्याच्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही म्हणजे तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही एकच असा दही भाताचं ताट घेऊन तुम्ही छतावर पण ठेवू शकता. त्यामुळे आणि ते जर कावळ्याने खाल्ले नसेल तर तुम्ही ते ज्या खाल्ले नसले तर एखाद्या गाईला देऊ शकता किंवा ते एखाद्या झाडाच्या, पिंपळाचं झाड असो किंवा वडाचं झाड असो, त्याच्या मुळाशीही नेऊन ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला विविध आपल्या पित पितरांना शांत करण्यासाठी विविध उपाय करायचे आहेत. तसेच तुम्हाला मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असह्य प्राण्यांना व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांचा अपमान करू नका, ज्यामुळे तुमच्यावर तुमचे पितर किंवा देव हे रुष्ट होतील, तुमच्यावर म्हणजे त्यांचा कोप होईल असं अजिबात वागायचं नाही आहे. मुक्या जनावरांना या दिवशी तुम्हाला अन्न खाऊ घालायचं आहे. उन्हाळ्यामुळे उन्हामुळे किंवा कासावीस झालेले आपले आपण पाणी पिताच तृप्त होतात, तेच पशुपक्षी यांचे हाल होतात. पितृदोषासाठी या पक्ष्यांचा अन्न अन्न पाण्याची व्यवस्था केल्याने पितृ शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न पाणी दिले जाते. केवळ अमावस्ये दिवशीच नाही तर इतर वेळीसुद्धा प्राण्यांची सोय करा.
अमावस्ये दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे, यामुळे तुमची आर्थिक संकटातून सुटका होते आणि जर काही कारणामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदानाला खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केलेले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्ये दिवशी पिंडदान करू शकता आणि पितरांची आत्मा तृप्त होते. या दिवशी काही गोष्टीचे दान केल्यामुळे फायदे होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे, यामुळे पितरांच्या दृश दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो. यामुळे तुमची जीवनात प्रगती होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सोमवती अमावस्या दिवशी विविध वस्तूंचे दान धर्म केल्याने तुम्हाला सुख, समृद्धी आणि तुमचा पितरांचा आशीर्वाद लाभतो. तर त्यासाठी तुम्ही ह्या सर्व उपाय करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर ना तुम्ही बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला माझे कुठलेही नवनवीन व्हिडिओ बनवलेले असतील तर त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल. तर तुम्हाला अशाच न व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत ही संपूर्ण माहिती शेअर करा. यामुळे तुमचाही फायदा होईल आणि तुमच्या मित्रपरिवा परिवारांनाही या सर्व पूजाविधीविषयी किंवा जे काही आपले व्रतवैकल्य आहेत त्याविषयी माहिती मिळेल. तर त्यासाठी तुम्हीही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद खूप खूप.